ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत टीम ओमी कलानी सातत्याने उल्हासनगर महानगरपालिका प्रशासनावर रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी पत्र देऊन दबाव आणत होते. त्यामुळे शुक्रवारी रात्री 11 वाजल्यापासून उल्हासनगरच्या नेहरू चौक, गोल मैदान व नाना नानी पार्क संकुलातील रस्त्यांचे खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी टीओके यांनी महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त विकास ढाकणे यांना पत्र देऊन खड्डे बुजवण्याची मागणी केली होती. शहरातील खड्डे बुजवण्याचं काम लवकर सुरू न केल्यास टीओके पक्षाचे सदस्य व व्यापारी नेते राजेश टेकचंदानी यांनी आंदोलनाचा इशाराही दिला होता. विशेष म्हणजे याच परिसरात भाजप आमदार कुमार आयलानी यांच्या पत्नी मीना आयलानी या भाजपाच्या माजी नगरसेविका असून पूर्ण पॅनल हा भाजपचा निवडून आल्यानंतरही टीओके पदाधिकाऱ्यांना खड्डे बुजवावे लागत असल्यानं शहरात चर्चेचा विषय झालाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.